घोडपदेव प्रसन्न. हे आमचं वारेगावचं ग्रामदैवत घोडपदेव, नवसाला पावणारा घोडपदेव. मित्रांनो, इथे अनेक लोक नवस नवस करतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, म्हणून ते मग त्यांचे नवस पूर्ण झाल्यानंतर ते म्हणजे इथे ते जर एखाद्याचा पाय दुखत असेल किंवा हात दुखत असेल, डोळा, कान, कुठलाही शरीराचा अव अवयव तर तो बरा व्हावा यासाठी ते नवस करतात आणि त्याची ते पूर्ण बरा झाल्यानंतर घोडपदेवाच्या कृपेने पूर्ण बरा झाल्यानंतर ते त्याची प्रतिकृती म्हणजे लाकडाचे पाय, हे बघा मी तुम्हाला दाखवतो. हे लाकडी पाय, कोणाचा पाय दुखत असेल तर असं लाकडी पाय देतात आणून, हे असे पाय आणून देतात. कोणाचा हात दुखत असेल तर हे असे हात आणून देतात व हे कोणाचं शरीर पूर्ण शरीर असेल तर बरं झाल्यानंतर ते पण हे शरीराचा पूर्ण शरीर शरीराची प्रतिकृती देतात. हे बघा, हे म्हणजे हा देव नवसाला पावतो, कोणाच्याही नवसाला पावतो. फक्त श्रद्धेने इथे नवस केल्यानंतर त्यांचे नवस हे ते लोक येऊन फेडतात. हे बघा, ही प्रतिकृती पण बघा. हे सगळे श शरीराचे अवयव आहेत. जो जो अवयव दुखत असेल तो बरा होऊ दे, मग मी त्याची प्रतिकृती तुम्हाला आणून देईन असं श्रद्धेने मनोभावे नवस केल्यानंतर हा घोडपदेव नवसाला पावतो. आता हे बघा, हे पाळणे आहेत. हे पाळणे कशासाठी आहेत की ज्यांना मूलबाळ अपत्य होत नसतं तर त्यांना ते व्हावं ह्यासाठी त्यांनी नवस केलेला असतो. ते मूल झाल्यानंतर मी पाळणा आणून बांधेन. ते असे हे पाळणे आणून इथे घोडपदेवाला नवस फेडतात. हे बघा, असे पाळणे आणून देतात. तर असा हा आमचा संपूर्ण वारेगावचा नवसाला पावणारा घोडपदेव. हे देवस्थान फार पुरातन आहे. हे बघा, वरती ह्या घंटा बांधलेल्या आहेत. ज्यांना ज्यांचे म्हणजे मन्नत पूर्ण झाली त्यांनी काही लोकांनी पाळणे बांधले आहेत. हे बघा, तर असा हा आमचा वारेगावचा नवसाला पावणारा घोडपदेव आहे. आता हे देवस्थान ज्या झाडाखाली आहे त्या वडाच्या वडाचं वय आपल्याला सांगता येणार नाही. वड हा अमर असतो असं म्हणतात. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे वडाचं झाड. आता हे बघा, हे इथून हे झाड कोड आहे ना, इथून हे जुनाट झालं तर दुसरा तिथे एक वड तयार झाला. इथून पुढे बघा, इथून पुढे तो दुसरी फांदी गेली, ती जीर्ण झाल्यानंतर दुसरा वड तयार झाला. तो तिथे ते ते झाड लाकूड जीर्ण झालं, परत दुसरा वड तयार झाला. हे बघा, असे एका वडापासून किती वड तयार झालेले आहेत ते बघा. तो तुम्हाला मी दाखवतो बघा. आणि एका व झाडापासून अनेक वड तयार झालेले आहेत, म्हणून वडाला वड अमर आहे असं म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला काही अडचणी असतील, काय प्रॉब्लेम असतील तर श्रद्धेने तुम्ही या घोडपदेवाजवळ मा मागून तर बघा, तो नक्कीच नवसाला पावणार. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.